मी पंजाब डख 8 फेब्रुवारी 2025 या आमचा हरभरा कापणं चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 24, 25, 26 तारखेला ढगाळ वातावरण आहे, पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता. सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे, फक्त आभाळ खूप येणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे, विदर्भात देखील राहणार आहे. आणि पाहू शकता ही आपल्या शेतामधून हे अंदाज येत आहे. आणि या ठिकाणीच सकाळी काय केलं होतं की 5 बाय 5 फुटामधून एक व्हिडिओ बनवला होता. तर हे वधूरचे शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुद्दाम व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की 5 फुटामध्ये कसं निघत आहे. आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आहे. तर आज या ठिकाणी आमचा हरभरा काढणी चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे असे ढिगलं पडले बघा, हे असे ढिगलं पडले. मी म्हणलं होतं ना असं पाचट गोळा केल्यासारखं दिसत, तर हे ढकले ढकलून असं काढावं लागायले.
उभा राहा.
हे पाहू शकता ही अशी अशी गोळ्या पडले. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार की राज्यात सध्या काही पावसाचं वातावरण नाही, फक्त आभाळ येणार आहे. आणि हे आमचा हरभरा काढणी चालू आहे. आजच्या कंप्लीट 116 दिवस झाले तर. आणि पाहू शकता हे म्हणजे.